चला तर मग आज आहे ना आपल्याला क्रिस्पी पोह्यांची चकली बनवायची. तसे तर आपण भरपूर प्रकार बघतो पोळी चकलींचे. तर बघा त्याचमधली आज आपल्याला पोह्यांची चकली करायची. तर सगळ्यात आधी आहे ना सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना मी इथे अर्धा किलो पोहे घेतलेले आणि 2-3 पाण्याने असे स्वच्छ धुवून घेतलेले पोहे मी आधी गाळून घेतले होते गाळणीने आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर आहे ना आपल्याला 10 मिनटं पोहे रेस्ट करायला ठेवायचे, म्हणजे छान भिजून होतील. तत्पर्यंत आपण ह्या दुसरी तयारी करूया. तर त्याच्यानंतर मी इथे ना अद्रक घेतलेले, थोडंसं मिरची घेतलेली, हिरवी मिरची, ओवा, जिरं अर्धा अर्धा चमचा घेतलेले, मी कोथिंबीर घेतलेली आणि हे छान वाटण मिक्सरला काढून घेऊया. तर मी इथे वाटण काढून घेतलेले आणि पोहींमध्ये आता आपले सगळ्या वस्तू ते वाटण टाकून घेतलेले. त्याच्यानंतर आहे ना 2 मोठे चम्मच तीळ घातलेली आणि नंतर अर्धा चमचा पापडखार घालायचे, चवीनुसार मीठ ॲड करायचे आणि हे सर्व टाकून झाल्यानंतर आपल्याला आहे ना छान हाताने एकजीव करून घ्यायचे आणि हातानेच आपल्याला मस्त छान घट्टसर असा उंडा मळून घ्यायचा आहे. तर बघा इथे ना मला पाण्याची काही गरज वाटली नाही. तुम्हाला जर थोडी आवश्यकता वाटली पाण्याची तर तुम्ही टाका, पण मला इथे पाणीचा वापर करायची म्हणजे गरज वाटली नाही. तर बघा छान आता मस्त पिठासारखा असा गोळा मी मळून घेते आणि आता आहे ना सोऱ्याने छान आपल्याला हव्या त्या आकारात आपण चकली बनवू शकतो, तुम्हाला आवडेल तशा आकारात. तर बघा मी मीडियम साईजच्या चकल्या करून घेते इथे आणि मी ना ताटात आणि पाटावरच करून घेते आणि 2 दिवस आहे ना उन्हात आपल्या वाळवून घेणार आहे. तसं तर आता आहे ना थोडंसं वातावरण पण थोडं खराबच झालेले आहे, पण ठीक आहे, 2 दिवसात वाळून होतील. तर बघा ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि आपल्या मम्माज या किचन चॅनलला मराठी नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ दिसतील. तर बघा तर माझ्या इथे ना संपूर्ण चकल्या झालेल्या आहे आणि आता मी 2 दिवस उन्हामध्ये सुकून घेणार आहे आणि त्याच्यानंतर हे बघा तर इथे माझे चकल्या आहे ना छान मस्त सुकून झालेले आहे आणि बघू शकता आपण जी तीळ घातलेली होती ना ती पण किती सुंदर दिसते. बघा चकलींमध्ये खूपच छान. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा. आपल्या मुलांना पण असं ना कधी बोर झालं तर आपल्याला तळून देऊ शकतो, आपल्यासारखं पण खाता आवडीने. तर इथे आता आहे ना मी तळून पण दाखवणार आहे, म्हणजे आपल्या चकल्या बघूया आपण कशा झाल्या त्या. तर बघा मी आता कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे आणि चला तर लगेच आपण चकली तळून बघूया. तर बघा चकली आहे ना अगदी दुप्पट तिप्पट फुलते, तर बघू शकता तुम्ही. आणि तोडून पण बघूया आपण कशी झाली आपली चकली क्रिस्पी. तर बघा बघा येथे मी आता चकली तोडून दाखवते तुम्हाला. बघा किती छान ना, सुंदर क्रिस्पी झालेली, लगेच समजतं. चला तर मग धन्यवाद.